तर सर्वांचे मनापासून खूप खूप पुन्हा एकदा स्वागत आहे marathikitchenwithmanisha या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण चला कोथिंबीर वडी करूया. आपल्या महाराष्ट्रातील फेमस कोथिंबीर वडी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज मी कुकरमध्ये बनविणार आहे. कोथिंबीर वडी हा पदार्थ एकच आहे, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत थोडी वेगवेगळी असते. तर मी आज माझ्या पद्धतीनेही करत आहे, कुकरमध्ये बनवूया झटपट. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, लाईक करा, शेअर करा. तर हे बघा, मी एक जुडी ही कोथिंबीर आणलेली आहे मार्केटमधून, अगदी खूप ताजी ताजी कोथिंबीर आहे ही. आता हे आपण ही छान असं साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. हे बघा, धुवून घेतली मी कोथिंबीर. त्यानंतर आपण अशा प्रकारे बारीक कट करून घेणार आहोत. आणि कोथिंबीर वडी करताना कोथिंबीर जी आहे ना ताजी फ्रेश असली ना की कोथिंबीर जी वडी जी आहे ना खूप छान टेस्टी बनते. तर त्याच्यामुळे कधीही कोथिंबीर वडी करताना कोथिंबीर जी आहे छान फ्रेशच वापरायची. त्यानंतर मी एका छोट्या खलबत्त्यामध्ये लसणाच्या काही पाकळ्या आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हिरव्या मिरच्या आणि लसूण आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही याची पेस्ट मिक्सरमध्ये सुद्धा करून घेऊ शकता. तर पण मी ठेचूनच घेते. ठेचून घेतलेलं हे जे आहे ना लसूण आणि मिरच्या याची चव खूप छान वेगळी वाटते. तर हे बघा, ठेचून घेतलं मी लसूण आणि हिरव्या मिरच्या. चला तर आता आपण मिश्रण तयार करूया. एका बाउलमध्ये मी हे बघा बारीक कट केलेली कोथिंबीर घेत आहे. तर पावसाळा सुरू झाला की छान अशी मार्केटमध्ये कोथिंबीर यायला सुरुवात होते. तर कोथिंबीर टाकल्यानंतर मी इथे साधारणतः 2 वाट्या कोथिंबीर घेतलेली आहे. त्या प्रमाणात मी इथे 1 वाटी बेसन आणि अर्धा वाटीपेक्षा थोडं कमी आहे तांदळाचं पीठ यामध्ये घेतलं आणि 1 छोटा चम्मच ठेचलेलं हिरव्या मिरच्या आणि लसूण, 2 छोटे चम्मच पांढरे तीळ घेतलेले आहेत. तिळाशिवाय तर आपली कोथिंबीर वडी अपूर्णच आहे. त्यानंतर मी इथे जिरा टाकलेला आहे, हळद टाकूया थोडीशी चिमूटभर आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता मी इथे हिरव्या मिरच्या ठेचून टाकलेल्या आहेत, त्यामुळे मी तिखट थोडं कमीच टाकत आहे, म्हणजे साधारणतः अर्धा चम्मच यामध्ये आपण तिखट टाकणार आहोत. त्यानंतर गरम मसाला अगदी किंचितसा टाकलेला आहे. थोडं थोडं पाणी टाकून याचा एक घोळ तयार करून घ्यायचा, जसं आपण ढोकला वगैरे करण्याकरता तयार करतो ना त्या प्रमाणात. हे बघा, याचं मिश्रण दाखवते मी तुम्हाला तयार झाल्यानंतर अशा प्रकारे तयार झालेलं आहे. तर यानंतर मी एका हे बघा भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर हे मिश्रण यामध्ये टाकायचं आहे आणि मी कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी सुद्धा ठेवलेलं आहे. हे तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता किंवा मग साधारण तुमच्याकडे कुकरमध्ये पण नसेल किंवा स्टीमरही नसेल तर तुम्ही साध्या मोठ्या भांड्यामध्ये सुद्धा हे वाफवून घेऊ शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी उकळवून घेतलं, त्यामध्ये जाळी ठेवलेली आहे कुकरची. त्यानंतर आपण हे मिश्रण ठेवलेलं भांडं ठेवलेलं आहे आणि कुकरचं झाकण लावलेलं आहे, पण याला सिट्टी नाही लावायची आहे. आणि मीडियम फ्लेमवर, मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे कमीत कमी 10 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर हे बघा 10 मिनटं झालेलं आहे. बघूया आपली वडी जी आहे तयार झालेली आहे का. तर हे बघा किती मस्त छान असं टम्म फुगलेलं आहे. हे बघा थोडा वेळ थंड करण्याकरता ठेवूया आपण. तर हे बघा किती मस्त आपली कोथिंबीर वडी झालेली आहे आणि अगदी झटपट तयार होते. फार जास्त तामझाम करण्याची गरज नाही आहे, फार जास्त भांडे भरवण्याची गरज नाही, अगदी झटपट तयार होते. जर तुम्हाला घाई गडबडीत बनवायची असेल झटपट कोथिंबीर वडी तर तुम्ही अशा प्रकारे नक्कीच ट्राय करू शकता. तर हे बघा साईडने मी चाकूने असं काढून घेतलेलं आहे. आता पलटवून हे बघा किती मस्त आपली कोथिंबीर वडी इथे तयार झालेली आहे. चला आता आपण चाकूने कट करून घेऊया, सरळ करून घेऊया. हे बघा एकदम वाटत आहे की नाही ग्रीन केक. तर हव्या त्या आकारामध्ये आता कट करून घ्यायचं. तर ही जी कोथिंबीर वडी आहे ना तुम्ही फ्राय न करता सुद्धा खाऊ शकता, पण मी आता तुम्हाला इथे दाखवते की थोडं शॅलो फ्राय करून घेते. ही कोथिंबीर वडी 2 ते 3 दिवस आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही फ्रीजमध्ये ठेवल्यास. तर हे बघा किती मस्त आपली कोथिंबीर वडी इथे तयार झालेली आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद. तुम्ही वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य करा. तर वड्या अशा प्रकारे कट केल्यानंतर एका फ्राय पॅनमध्ये मी थोडंसं किंचितसं तेल गरम करून घेत आहे आणि थोडे तीळ टाकत आहे या तेलामध्ये. तीळ तडतडले की यानंतर आपल्या ह्या ज्या कोथिंबीर वड्या आहेत आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल, खूप जास्त एकदम चटपटीत हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता किंवा एअर फ्रायर असेल तुमच्याकडे ना तर एअर फ्रायरमध्ये सुद्धा करू शकता. खूप कुरकुरीत मस्त तयार होते. तर हे बघा अगदी 2 मिनिटं आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तर हे बघा खाण्यासाठी तयार आहे आपली चटपटीत कोथिंबीर वडी आणि ही खूप हेल्दी आहे कारण फार जास्त आपण इथे तेल वापरलेलं नाही आहे. हे बघा अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट कुकरमध्ये आपली ही कोथिंबीर वडी तयार झाली. तर ही कोथिंबीर वडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा. जाता जाता तुमच्या लाईकमुळे आम्हाला खूप मोटिवेशन मिळतं आणि ही रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत सुद्धा नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा अशाच नवनवीन युनिक रेसिपी, पारंपरिक रेसिपी आणि किचन टिप्स बघण्यासाठी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, नेहमी हसत राहा. आणि हो, उद्या नागपंचमी आहे तर नागपंचमीच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला. आणि मी नागपंचमी निमित्त गव्हाची खीर आणि कानवले ही रेसिपीसुद्धा टाकली. तिळगुळाचे कानवले ही रेसिपी अपलोड केलेली आहे. तुम्हाला बघायची असल्यास तुम्ही नक्की बघू शकता. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत bye bye, take care, have a nice day, thanks for watching my video.